Parbhani येथील स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीचा अवमान झाल्याचा प्रकार समोर आला होता. याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंदला हिंसक वळण लागले. शहरातील काही दुकाने आणि वाहनांवर दगडफेकीच्या घटना घडल्या. संतप्त जमावाने एसटी बसवरही दगडफेक केली होती. दरम्यान आता या दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी याबद्दल सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट शेअर केली आहे. मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव सोमनाथ सूर्यवंशी असून प्रकाश आंबेडकरांनी त्याच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त केला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत की, परभणीत वडार समाजातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीत मृत्यू झाला आहे. हे अत्यंत वेदनादायक, भयानक आणि असह्य करणारं आहे. त्यांचा जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीतच त्यांचा मृत्यू झाला, याहून असहनीय काय असेल? पुढे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असल्याने आमचे वकील न्यायालयाला विनंती करतील की पोस्टमॉर्टम फॉरेन्सिक विभाग असलेल्या सरकारी रुग्णालयामध्ये केले जावे आणि फॉरेन्सिक आणि पॅथॉलॉजी या दोन्ही विभागांकडून पोस्टमॉर्टमचे चित्रीकरण केले जावे. याबरोबरच प्रकाश आंबेडकर यांनी आम्ही न्यायासाठी लढू असंही म्हटलं आहे. वंचित बहुजन आघाडीने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर काल एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये परभणी पोलिसांनी दलित महिलेला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीने व्हिडिओ शेअर करून कॅप्शनमध्ये लिहिलं, व्हिडिओमध्ये रुग्णालयात दाखल दलित महिलेला परभणी पोलिसांनी बेदम मारहाण केली. पोलिसांनी तिच्या मांड्या आणि पोटावर उभे राहून तिच्या डोक्यावर व हातावर लाठ्या मारल्या. तिला शौचालय वापरायचे आहे असे तिने म्हटल्यावर पोलिसांनी तिचे पाय पसरले आणि तिच्या पायांवर मारले. तिचा एक हात फ्रॅक्चर झाला असून तिच्या डोक्याला झालेल्या जखमांसाठी तिला सिटी स्कॅन करावे लागेल. हे एकमेव प्रकरण नाही. परभणीत आंबेडकरी वस्त्या लक्षित पोलीस अत्याचाराची अशी शेकडो प्रकरणे समोर आली आहेत. शेकडो. हे लिहिताना आपले डोळे राग आणि अश्रूंनी भरून आले.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.